हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर आज आहे दहा तारीख, म्हणजे अक्षय तृतीया. खूप चांगला दिवस आहे आणि त्यानिमित्ताने मग आज मी साडी पण नेसलेली आहे. तर ही साडी आधी पण मी एक दोन वेळा नेसलेली आणि ड्रेसच घातले जातात, त्यामुळे ना साड्या अशाच ठेवलेल्या असतात. मग म्हटलं चला साडी नेसूया. आणि आज ना दुपारनंतर मला बाहेर पण जायचं आहे. माझी मैत्रीण आहे सोनाली, तर तिच्या घरी आज गृहप्रवेशची पर पूजा ठेवलेली आहे, गृहप्रवेशाची. तर त्यासाठी ना मग वास्तुशांती म्हणतो ना आपण, ती पूजा आहे. तर त्यासाठी मी आज तिच्याकडे जाणार आहे. ते पण जायचं आहे ठाण्याला. तर थोडंसं मला असं ॲड्रेसचं मी सर्च करत बसलेली ना, मला खूप डिफिकल्ट वाटत होतं की कसं तिथे जायचं, कारण का मी तो एरिया जो आहे ना तो अजूनपर्यंत मी पाहिला नाही आहे. तर पाहू आता, जायचं आहे मुलांना. हां, काय झालं? आमच्या इथून सगळे नौजवान कसे चाललेले आहेत. वा, सगळ्यांना सल्यूट माझ्याकडून. खूप छान काम करतात सगळे. आपल्या देशाचं संरक्षण करण्यासाठी यांचा खूप मोठा सहभाग असतो. तर नम्रताने मला पटकन बोलवलं तर मी जरा, मला वाटलं स्क्विरल वगैरे आलेला आहे, पण छान वाटलं असं पाहून. आणि खरंच त्यांच्याबद्दल आपल्याला सगळ्यांना अभिमान असायला हवा. तर जसं मी सांगत होते की मला जायचं आहे ना ठाण्याला, तर तिथला ॲड्रेस मी कालपासून सर्च करते, गुगलवरती टाकला, उबरवर घातला, सगळं करून पाहिलं, म्हणजे कोणत्या रूटने कसं जायचं आहे, चलो ॲपमध्ये घातला, कोणकोणत्या बसेसने जायचं आहे, पण ना कन्क्लुजन जी आहे ते अजून <laughs> काही होत नाही आहे. तर पाहू आता, जायचं तर आहेच, असं नाही की जाणार नाही आहे, जायचं आहेच. आणि माझे काही फ्रेंड्स पण येणार आहेत, म्हणजे आमच्या शाळेतले मित्रमैत्रीण वगैरे येणार आहेत, पण त्यांच्याकडे ना पर्सनल गाड्या आहेत, मग ते डायरेक्ट गाड्यांनी येतील. तर मला असं टेन्शन आहे की मला ट्रेनने जायचं आहे आणि हो, आई पण येणार आहे, कारण आईला पण तिने बोलावलेलं आहे ना, तर मग आम्ही सगळे एकत्र जाणार आहोत. तर दुपारी मी निघेन, पुढचं तिथलं पण मी सगळं तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आता नाश्त्यासाठी ना मी मस्तपैकी एकदम असं आज बनवलेलं जो आपला बॉम्बे रवा असतो, म्हणजे जाड लापसी रवा, त्याचं मी आज मस्त उपीट बनवलेलं, खूप छान वाटतं खायला. आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. आणि त्याचबरोबर डोसे पण आहेत ना, काल मी इडल्या बनवलेल्या, तर त्याचं पीठ होतं. मग आता म्हटलं की चला थोडा कांदा वगैरे टोमॅटो टाकून त्याचा पण नाश्ता बनवला. असे थोडे छोटे छोटेच ना मी उत्तप्पा बनवले आणि ते आणि हे नाश्ता दोन्ही पण खायला दाखवते. मस्त एकदम झालेला आहे हा नाश्ता, हे पहा छान वाटतो. आणि कुकरमध्ये स्पेशली मी बनवला, कारण त्याच्यामध्ये शिजायला वेळ लागतो ना, तर कुकरमध्ये केल्याने खूप छान आपला वेळ वाचतो आणि गॅस पण आपला वाचतो. आणि आता नम्रताने इथे पूजा करायला सुरुवात केलेली आहे. हे पहा, सगळं आज एकदम छान स्वच्छ करेल ती.
आणि सध्या नम्रताचे पण वेकेशन चालू आहेत.
आयलंड नाही, कंटेनर दुसरीला.
हे पहा, चांदीचे देव आणि पितळेचे जे आहेत ना ते सगळे जे आपलं टूथपेस्ट असतं पावडर, त्याच्याने टूथ पावडरने ती करते.
पावडर.
तर कॉलगेटचं आहे त्याच्यानेच करते आणि त्याच्याने ना चांदीचे देव खूप छान स्वच्छ होतात. आणि हे भैया भैया म्हणून साबण हे आहे ना पावडर, ते आम्ही आणलेलं आहे इथून कल्याणहून. आणि काल असं झालं की आमच्या इथे सगळं देवाचं सामान जे विकायला ठेवतो ना बाहेर इथे गेटच्या इथेच, त्याच्याकडे सुद्धा आम्हाला ते पावडर दिसलं. तेच त्याला आम्ही म्हटलं की अरे आम्ही किती दिवसांनी शोधत होतो, शेवटी मी कल्याणहून आणलं. तो म्हणतोय नाही माझ्याकडे पण मिळतं, नेक्स्ट टाइम तुम्ही नक्की. तर इथे ना आता स्वामींचा जो स्वामींची मूर्ती आहे किंवा इतर मूर्त्या ज्या आहेत ना चांदीच्या आणि पितळेच्या, त्या सगळ्या नम्रताने इथे भैयाजीने साफ करून घेतल्या. त्याचबरोबर चांदीची जी मूर्ती आहे ती तिने टूथपेस्ट जी आहे आमच्याकडे म्हणजे टूथ पावडर त्याच्याने केलं. मस्त अगदी लखलखीत झालेली आहे. पूर्ण पूजा झाल्यानंतर मी तुम्हाला ते दाखवेन. आणि इथे छानशी अशी ना तिने रांगोळी काढली. रांगोळी काढायला बसली आणि एवढी हवा सुटलेली ना की रांगोळी इकडे तिकडे जात होती. नंतर मग मी सुद्धा आडोशाला थांबले आणि तिने सुद्धा हाताने थोडासा आडोसा केला आणि नंतर रांगोळी कंप्लीट केली. त्यानंतर तिने आता ना इथे जे तोरण आहेत काढून ठेवले होते ते सगळे स्वच्छ करून धुवून ठेवलेले. आणि हे सुद्धा तोरण आहे ना देवाऱ्यावरती नेहमी घालते मी, तुम्ही पाहिलेलंच असेल. आणि आता ना ती एक सवय झालेली आहे, रिकामा असा देवारांना बराच वाटत नाही, म्हणजे त्याच्यावरती असं फुलांचं हे तोरण हवंच असं वाटतं. मग काल ते धुतलेलं, कारण ऊन वगैरे पण खूप होतं म्हणून नम्रताने काल सकाळीच दोन्ही पण तोरण म्हणजे दारातले आणि हे दोन्ही पण धुवून घातले आणि एवढे स्वच्छ आणि मस्त झालेले. आणि आज अक्षय तृतीया पण आहे ना, त्यामुळे मग तिने पूर्ण दार अजूनसुद्धा छान एकदम मस्त सजवलं. तर खूप छान मस्त वाटतं असं केल्यानंतर. आणि नम्रताला आमची आवड आहे, कोणतंही काय असेल ना त्यावेळेला दारातलं रांगोळी काढणं किंवा मग देवाऱ्यावरचं सगळं क्लिनिंग करणं, सगळं तिने करून घेतलं. आणि शेवटी तिची पूजा आता झालेली आहे. तर तिने आता धूप पण घातलेला आहे. मी सहसा धूप घालत नाही कारण मला ना या धूपाची जरा ॲलर्जी होते, त्यामुळे मी अवॉइड करते. पण नम्रता जेव्हाही पूजा करते त्यावेळेला ती हमखास घालतेच. पूजा झाल्यानंतर ना आम्ही पटापट जेवून घेतलं आणि मी आता आलेली आहे खालच्या रूमवर.
तर इथे ना आपला क्लासचा जो रूम आहे त्याचं काम चालू केलेलं आहे रिनोव्हेशनचं, तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं. पण आता नेमकी मी आली आणि ते जेवण्यासाठी गेले टाळा मारून. दर्शनला सांगितलेलं चावी घे, पण त्याने म्हटलं की दार काढलेलं आहे तर ओपनच आहे. पण हे जे आहे ना मेटलचं, तर हे सेफ्टी डोअर आहे, ते त्याला लक्षात नव्हतं. बट it's okay, नंतर मी तुम्हाला दाखवेन कशा प्रकारे इथे टॉयलेटची लादी वगैरे म्हणजे टॉयलेटसाठी ना बनवलेलं आहे टाकी, आणि व्यवस्थित कसं केलेलं आहे ना नंतर मी तुम्हाला सगळं दाखवेनच. तोपर्यंत आपण वर जाऊन पाहूया. हे पहा इथे, ओके, इथे पण सगळं तोडफोड झालेली आहे आणि आता हा पूर्ण माळा काढायचा आहे, याला उंच करायचं आहे, कारण अगदी ना सहा सव्वा सहा फूटच होता खालचा भाग. तर पहा अशा प्रकारे केलेले. आता जेव्हा आम्ही सुरुवात केली ना क्लासला तेव्हा सुद्धा मी भरपूर पैसे घातले, एवढं सगळं बनवून घेतलेलं, आणि आता पुन्हा परत त्याला पूर्ण रिन्युएट करायचं आहे. पाण्याचा जो प्रॉब्लेम झालेला ना त्यासाठी एवढं सगळं करावं लागतंय. तर चालेल, मी तुम्हाला नेक्स्ट टाईम, आता आज तर मी बाहेर जाते, उद्या मी दाखवेन तुम्हाला कशा प्रकारे काय काय करतोय. आणि <laughs> यांची मजा चालली आहे. चला तर आम्ही तयार आहोत आता निघायला. आईचा पण कॉल येऊन गेला, तीन वाजले आणि नम्रता आणि कृष्णा आमच्याबरोबर येत आहेत. चल. तर इथे बघा आईसुद्धा आलेली आहे आणि आईसोबत ना सिद्धेश पण आलेला आहे. त्याला पण यायचं होतं म्हणून त्याने आधीच सांगितलेलं की मी पण येणार आहे. तर आम्ही आता सगळे मिळून चाललेलो आहोत सोनालीकडे. तर ट्रेनमध्ये बसल्यानंतर नशीब आम्हाला सगळ्यांना जागा मिळाली, कारण खूप गर्दी होती. आणि नंतर सगळ्यांनी सगळ्यात आधी पाण्याच्या बाटल्या काढल्या, मस्त पाणी प्यालो. आणि त्यानंतर मग आता सगळ्या मुलांच्या इथे ना पहा नम्रताबरोबर एवढ्या गप्पा चाललेल्या आहेत. आणि नमा, दर्शन आणि सिद्धेश आणि कृष्णा जेव्हा पण असतात ना त्यांचं टाइमपास, कॉमेडी, मस्ती वगैरे चालूच असते. आणि त्यात भर घालणारा म्हणजे आमचा सिद्धेश. तर दादर स्टेशनहून ना कसं बसं म्हणजे दोन ट्रेन सोडल्यानंतर आम्हाला गर्दीत एकदम चढावं लागलं. आणि इथे मी आलेली आहे आता माझ्या नंदेच्या घरी.
कॅरू ये इकडे, इथे इथे ये.
तिला पाणी पिले का ती?
आयु पाणी देते ना.
तर आज अक्षय तृतीया आहे ना, त्यानिमित्ताने यांच्या इथे खूप सुंदर अशी पूजा मांडलेली होती आणि मला खूप आवडलं पाहिल्यानंतर. नमस्कार वगैरे करून घेतला. त्यानंतर म्हटलं तुम्हालाही दाखवूया. तर इथे आता मी आलेली आहे नंदेच्या घरी. हे माझ्या नंदेचं घर आहे. स्वामींचा मस्त खूप छान फोटो आहे. आणि या आहेत आई, माझ्या नंदेच्या सासूबाई आहेत.
आला का चांगला? हा हा, मस्त आला.
ताई तवा झाली. ताई, ओ ताई, पुरणपोळी खा ना.
आणि या आहेत मोठ्या जाऊबाई, म्हणजे आमच्या ताई, मोठ्या ताई संगीता ताई.
हो आता.
सारिकाने आता छान पुरणपोळी पूजा केली आहे ना, त्यासाठी आज पुरणपोळ्या केल्यात. तर आम्ही आता पुरणपोळी खातो. चला आता इथे आम्ही येऊन पोचलेलो आहोत बाळकुम नगर, बाळकुम ठाणे म्हणून आहे स्टेशन. ठाणा स्टेशनपासून खूप लांब आहे. रिक्षाला कमीत कमी एकशे शंभर दीडशे रुपये होतात. तर आता आम्ही चाललेलो आहोत वर. लिफ्टने डायरेक्ट जायचं आणि न्यू म्हाडा कॉलनी आहे, नवीनच कन्स्ट्रक्शन आहे. तर चला आता पाहूया कसं काय केलेलं आहे सोनालीने घर. मला पण उत्सुकता आहे पाहण्याची, कारण मी व्हिडिओ कॉलमध्ये पाहिलेलं आणि आता समोरून पाहायचं आहे. अंधार.
कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना?
आईला पण सोनालीकडे यायला खूप आवडायला लागलं. लास्ट टाइम तू नव्हतीस ना, आई आलेली तेव्हा पण. तू नव्हतीस, अॅनिव्हर्सरी केलेली तेव्हा आई आलेली तेव्हा. संदीपजी बिझी आहेत आणि पा
This is Madhav.
सुंदर
Madhav. Madhav, say hi. Say hi.
Confuse आहे तो, काय चाललंय नक्की. छान दिसतेस तू एकदम मस्त, छान दिसतेस.
आलीस म्हणून किती बरं वाटलं.
आणि स्पेशल आईला घेऊनच आली.
छान हवा येते ग. आधी ना सोनाली गोरेगावमध्येच राहायची, पण नंतर त्यांना इथे म्हाडाचं रूम आहे, त्याच्यामध्ये त्यांनी कन्स्ट्रक्शन वगैरे जे काही करायचं रिनोव्हेशन करून घेतलं आणि मग आता इथे शिफ्ट झाली ना, तर महिनाभर झालेला आहे. आणि तिने पूजा ठेवलेली, तर आम्हाला सांगितलं शाळेच्या सगळ्या मित्रामित्रिणींना की तुम्ही या. तर आम्ही पण विचार केला की चला त्यानिमित्ताने सगळ्यांची भेट वगैरे पण होईल, म्हणून मी आली. मी आली त्यावेळेलाच माझी दुसरी मैत्रीण आहे तीसुद्धा येऊन बसलेली आणि इतर अजून यायचे होते, पण वेळ भरपूर झालेला, कारण इथे सारिकाकडून आमच्या येईपर्यंतच मला ना सहा वाजून गेलेले, म्हणजे उशीरच झालेला. आणि त्यानंतर इथून पुन्हा मला जायचं आहे आता गोरेगावला रिटर्न, म्हणजे तोच विचार आम्ही करत होतो. आणि खिडकीच्या बाहेर तुम्ही पाहताय की अंधार झालेला आहे, म्हणजे संध्याकाळची वेळ झालेली आहे. तर आता मित्रमैत्रीण आले ना की त्यांना भेटून त्याच्यानंतर आम्ही मग निघू. मी म्हटलं काय नको आणू म्हटलं, पण ब्लाऊज पीस तरी न्यायला हवा.
ऐक ना, मलाही पण सगळ्यांचं करायचं आहे, तर लागतं तुम्ही आधी जेवून घ्या, मग मी करते.
मस्त केलं, किचन मस्त केलं.
हो, आपण पार्लरच्या बाहेर जातच नाही.
सुंदर सोनालीचं घर एकदम चकाचक झालंय. तर इथे समोर बसलेले आहेत ना पिंक साडीमध्ये, त्या सोनालीची आई आहेत आणि त्यासुद्धा मला खूप म्हणजे जीव लावतात, कधीही मेसेज वगैरे करतात, खूप छान वाटतं. आणि असं आपल्याला प्रेम मिळतं त्यामुळेच वाटतं की चला जावं. तर आईलासुद्धा तिने स्पेशली सांगितलेलं की तुम्ही पण यायचंच आहे, त्यामुळे मग आईसुद्धा आली. पण आता आईला घेऊन मी इथपर्यंत आलेली आहे आणि जाण्याची जिम्मेदारी आहे की आईला घेऊन जायचं आहे जाताना रिटर्न. तर आता पाहू कोण कोण येणार आहेत ना मित्र वगैरे, मग त्यांच्याकडे गाड्या पण आहेत, तर आम्ही जाताना कदाचित गाडीने सुद्धा जाऊ. आणि किती सुंदर असं मस्त किचन बनवलेलं आहे आणि असे दोन बेडरूम आहेत. तर थोडाफार पसारा होता, पण ते सगळं इग्नोर करा, पण मस्तच खूप छान असं घर झालेलं. आणि अजून आत्ता जस्ट सुरुवात आहे इकडे राहण्याची. आणि इथे पाहू शकता की आमचे सगळे फ्रेंड्स आलेले आहेत, म्हणजे हे सगळे ना आम्ही एकत्र शाळेत शिकलेलो आहोत आणि तेव्हापासूनची आमची मैत्री. पण जेव्हा रियुनियन झालं ना तेव्हा आम्ही पुन्हा सगळे भेटलो, आमचा ग्रुप पण झाला आणि तेव्हापासून मग आमच्या भेटीगाठीसुद्धा चालू झाल्या. तर आता भेटलो आहोत तर त्यानिमित्ताने म्हटलं की चला सगळ्यांनी मस्त छान असे फोटोज वगैरे काढूया, कारण आपण भेटतो पण त्यातल्या मेमरीज जी आहे ना त्या जपणंसुद्धा तेवढंच गरजेचं असतं. तर खूप छान वाटलं. आणि सोनालीला आणि तिच्या मिस्टरांना म्हणजे संदीपजींना आम्ही मधोमध बसवलेलं आणि छान छान ना फोटोज वगैरे काढून घेतले.
ओ सॉरी स्नेहा,
लवकर लवकर तुझं काहीतरी छान छान तरक्की तरक्की तरक्की.
तरक्की होऊ दे. लाडकी मावशी आहेत. संदीपने आम्हाला सगळ्यांना आता ना आज मस्त गिफ्ट दिलेले आहेत आणि ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग पण आहे, एकदम छान आणि खूप वेगवेगळ्या साईजचे आहेत ना.
हाँ.
येस, ऑल साइज में मिलेगा. अगर आपको किसी को इंटरेस्ट है रिटेल करने के लिए तो आप कांटेक्ट कर सकते हैं. फिर आपको करना है तो बोलना, मैं इनका नंबर आपको पर्सनली कमेंट में बता दूंगी, ठीक है. देखिए मैंने बोल दिया है सबको.
और आप बोल सकते हैं हल्दी कुमकुम किसी चीज़ के लिए यूज़ करना तो कर सकते हैं.
हा, हळदी कुंकू वगैरे करायचं असतो किंवा लग्नांमध्ये द्यायचं असतं गिफ्ट म्हणून, त्यावेळेला रिटर्न गिफ्टसाठी खूप बेस्ट ऑप्शन आहे.
त्या लग्नामध्ये द्यायला करायला.
आणि इथे आम्हाला पण रिटर्न गिफ्ट मिळालेलं आहे.
व्यवस्थित. आम्हाला ट्रॅफिक खूप.
तर आता इथे अराउंड साडेनऊ तरी झालेले आहेत आणि सगळ्यांच्या ना जेवणं वगैरे सुद्धा झाले आणि गप्पा रंगलेल्या आहेत. आणि सगळे एकत्र बसलो ना की मग एवढ्या गप्पा असतात, मग त्या विषयाला एंडच नसतो आणि तेवढंच मस्करी, हसणं, बोलणं सगळं चालू असतं. पण त्याला आता पूर्णविराम देत ना आम्ही सगळे निघत होतो, कारण अकरा वाजून गेलेली आणि सगळ्यांना घरी पोचायचं होतं. तर आता हा माझा मित्र आहे ना, नम्रताला सोडेल आणि इथून मी दुसऱ्या मित्राबरोबर गाडीने जाणार होती. तर चला ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटेन पुन्हा, बाय.